NPH धान्य प्रकरणामधले जे आरोपी व्यक्ती आहे, जे अधिकारी आणि कर्मचारी आहे, यांचे धाबे दणाणलेले आहे. तहसील कार्यालयामार्फत त्यामध्ये जे पुरवठा विभाग आहे त्या पुरवठा विभाग अंतर्गत जे NPH धान्य महाघोटाळा आपल्या चॅनल मार्फत आणि जे तक्रारदार आहे शब्बीर खान गुन्हे खान यांच्या मार्फत आपण उघडकीस आणलेला आहे. तब्बल 6 महिन्यानंतर जेव्हा तक्रारदार यांच्या मार्फत चक्क उपोषणाला बसण्याची जेव्हा नोटीस देण्यात आली तेव्हा जागी होऊन तहसील प्रशासन यांच्या मार्फत संबंधित जे अधिकारी आणि कर्मचारी आहे यांना चक्क नोटीस काढलेली आहे. परंतु या नोटीस मध्येही बऱ्याच अशा तफावत आहे. म्हणजे एक प्रकारे एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न या पत्रामध्ये सुद्धा केलेला आहे आणि तहसील प्रशासन त्यामध्ये आणखी राजी आहे. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसाच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. NPH धान्य घोटाळा आपल्या pusad शहरातील जे गोरगरीब सामान्य घरातील व्यक्तींना जे NPH योजनेअंतर्गत तहसील प्रशासनामार्फत जे पुरवठा विभाग आहे त्यांच्या मार्फत जे धान्य मिळायला पाहिजे, जवळपास 40 ते 50 लाख रुपये एवढ्या किमतीचे हे धान्य येथील जे अधिकारी आणि कर्मचारी आहे यांनी चक्क मार्केटमध्ये, ब्लॅक मार्केटमध्ये विकून ते धान्य खाल्ले आणि पैसे फस्त केले. यामध्ये तत्कालीन जे आयो आहे, जे पुरवठा अधिकारी आहे व्यंकटेश रावलोड साहेब, त्याचप्रमाणे जे गोडाऊन मॅनेजर तेही यामध्ये समाविष्ट आहे. तत्कालीन जे सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आकिब उल हक हे सुद्धा यामध्ये समाविष्ट आहे. असे बरेच अधिकारी आणि कर्मचारी यामध्ये समाविष्ट असल्याचं आपणास आपण समोर आणलेलं आहे. यामध्ये विशेष म्हणजे एकूण 18 डीलर pusad तालुक्यामध्ये एकूण 203 डीलर पैकी फक्त 18 डीलर यांना हाताशी धरून हा जो घोटाळा आहे तो यांनी केलेला आहे. आपण त्या प्रकारचे प्रूफ सुद्धा तहसील प्रशासनाला दिलेले आहे. प्रूफ देऊन सुद्धा तहसील प्रशासनामार्फत तब्बल 6 महिने लागले फक्त नोटीस काढायला. यामध्ये सुद्धा विशेष म्हणजे आता येणाऱ्या 15 जुलैला नोटीस ठेवण्यात आली आहे, सुनावणी ठेवण्यात आली आहे. या संबंधी एक समिती गठीत करण्यात आली आहे तहसील प्रशासनामार्फत. त्यामध्ये जे नायब तहसीलदार आहे विवेक इंगोले हे, त्यानंतर जे आता जे सद्यस्थितीमधले जे पुरवठा निरीक्षक आहे Manisha Phatale madam, Ther madam, Jamkar madam, अशा व्यक्तींची एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्या समितीमार्फत दिनांक 15 जुलै 2024 रोजी सुनावणी ठेवण्यात आली आहे. त्यामध्ये जे गोडाऊन मॅनेजर आहे सद्यस्थितीमधले शत्रुघ्न चव्हाण, त्याचप्रमाणे तत्कालीन सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आकिबुल हक सद्यस्थितीमध्ये जे दिग्रसला गोडाऊन मॅनेजर म्हणून कामाला गेलेले आहे, त्यांची बदली झालेली आहे, त्यांनाही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. त्यांना दिनांक 15 जुलै 2024 रोजी हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहे.
येणाऱ्या 15 जुलैला. जर ते हजर राहिले नाही तर त्यांच्या विरुद्ध कारवाई करेल असं सदर पत्रात नमूद आहे. परंतु विशेष म्हणजे सर्वात महत्वाचा हात ज्या व्यक्तींचा यामध्ये आहे असे जे व्यंकटेश रावलोड साहेब आहे यांना फक्त एक पत्र पाठवण्यात आलं. त्या पत्रामध्ये असं लिहून आहे की तुम्ही तुमचा अभिप्राय स्पष्ट करा. ज्याप्रमाणे कनिष्ठ अधिकारी आहे, गोडाऊन मॅनेजर असो, तत्कालीन सहाय्यक जनमाहिती अधिकारी असो, यांना ज्याप्रमाणे टाइम लिमिटची बाउंडेशन दिलेली आहे त्या प्रकारची बाउंडेशन जे सद्यस्थितीमध्ये लातूर येथे सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी या पदावर गेलेले व्यंकटेश रावलोड साहेब आहे यांना दिलेलीच नाही. आता हा घोळ का? हे नेमकं प्रकरण, हे असं पत्र टाईप करायचं कारण काय? नेमकं ते वरिष्ठ अधिकारी यामध्ये त्यांची महत्वाची भूमिका असल्यामुळे त्यांना वाचवण्याचा जर प्रयत्न या माध्यमातून केला जात नाही आहे. आता मुळात म्हणजे जे कनिष्ठ अधिकारी आहेत त्यांना एक टाइम लिमिट बाउंडेशन दिलेले आहे, परंतु जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना मोकळ्या सांडाप्रमाणे यामध्ये फक्त एक कागदोपत्री पत्रव्यवहार केलेला आहे. आता आपल्याजवळ सद्यस्थितीमध्ये 5 पत्र आलेले आहे. त्यामध्ये एकूण जे 18 कंट्रोल डीलर आहे ज्यांनी नियमाला धाब्यावर ठेवून चलान भरलेले आहे त्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे सद्यस्थितीमधले लातूर येथे वरिष्ठ पदावर रुजू झालेले आणि तत्कालीन पुरवठा निरीक्षक व्यंकटेश रावलोड साहेब यांना, दिग्रस येथे गोडाऊन मॅनेजर या पदावर रुजू झालेले pusad येथे सहाय्यक जनमाहिती अधिकारी पदावर राहिलेले आकिबुल हक यांना, त्याचप्रमाणे जे सद्यस्थितीमधले गोडाऊन मॅनेजर शत्रुघ्न चव्हाण यांना नोटीस निघालेले आहे. यामुळे या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणलेले आहे. मुळात आपल्या चॅनल मार्फत जे सामान्य जनतेसाठी, गोरगरिबांच्या हक्कासाठी जे त्यांना धान्य मिळायला पाहिजे ते धान्य कुठेतरी अशा भ्रष्टाचारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत खाण्यात आलेलं आहे. आणि तेच प्रकरण बाहेर आणण्यासाठी तब्बल 6 महिन्यापासून आपले चॅनल या विषयाशी झुंजत आहे. परंतु तहसील प्रशासनातील जे वरिष्ठ अधिकारी तहसीलदार साहेब जे महादेव जोरावर आहे त्यांच्या मार्फत अद्यापपर्यंत कुठलेही सकारात्मक असे पाऊल उचलले गेलेले नाही. मुळात आपला जो विषय आहे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना पद बडतर्फ करण्यात यावे. परंतु एवढा घोटाळा, एवढे प्रूफ देऊन सुद्धा वरिष्ठ जे pusad येथे कार्यरत अधिकाऱ्यांची वरिष्ठ पदावर बदली केली जाते. आता तुम्ही समजू शकता शासकीय नियमावली किती मोठ्या प्रमाणावर इथं धाब्यावर ठेवून काम चालू आहे. प्रूफ देऊन सुद्धा तहसीलदार साहेब कारवाई करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. पुसदमध्ये अशीही चर्चा आहे त्यांचाही हात यामध्ये समाविष्ट आहे. त्याचमुळे जे त्यांच्या हाताखालचे अधिकारी अशा एवढा मोठा 40 ते 50 लाख रुपयाचा घोळ फक्त एका वर्षाचा त्या जन्मास आणत आहे. या मागची पार्श्वभूमी शृंखला आणखीही मोठी आहे. हे फक्त एका वर्षाचा आहे. नुकतंच आपल्या pusad शहरातील जे जाम बाजार आहे pusad तालुक्यातील, तेथील एका कंट्रोल डीलरने चक्क एका महिन्याचे जे कंट्रोल आहे ते वाटलेच नाही.
जवळपास 90 क्विंटल धान्य हे त्याने परस्पर ब्लॅक मार्केटमध्ये बाहेर विकलेले आहे. हेही बाब अतिशय गंभीर आहे. आता त्या जे कंट्रोल डीलर आहे खतीब नावाचे, त्यांचे वेगवेगळे असे कॉन्टॅक्ट आहे, वरिष्ठ लेवलवर त्यांची ओळख आहे आणि तहसील प्रशासनावर त्यांनी प्रेशर सुद्धा आणण्याचा प्रयत्न केला असं सुद्धा बोलल्या जात आहे. आता तहसील प्रशासनामार्फत त्या विषयानुरूप सुद्धा काय कारवाई करण्यात आली. दिनांक 27 जून 2024 रोजी मनीषा फटाले मॅडम आणि त्यांची टीम त्यांच्या मार्फत जामबाजार येथील त्यांच्या कंट्रोलची तपासणी करण्यात आली, चौकशी करण्यात आली. आता त्याचा अहवाल काय आहे, त्यामध्ये काय नमूद आहे, नेमकं धान्य गरिबांना मिळालं नाही मिळालं की फक्त कागदोपत्री मिळालं, ह्या सर्व बाजू आपल्या चॅनलवर आपण नक्की जाणू. आता हा जो विषय आहे NPH धान्य घोटाळा हाही आणि येणारे धान्य घोटाळा विषयक जेवढेही विषय आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करू. परंतु ह्या पत्रांमुळे कुठेतरी भ्रष्टाचारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले हे नक्कीच, आणि आपले चॅनल आणि तक्रारदार नक्कीच यामधील जे दोषी अधिकारी आणि कर्मचारी आहे आणि जे कंट्रोल डीलर आहे यांच्यावर नक्कीच फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी कटिबद्ध राहील. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही आपले जे युट्यूब चॅनल आहे, फेसबुक पेज आहे, इंस्टाग्राम अकाउंट आहे, नक्कीच त्याला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.